गोष्ट चौथी, पुण्यात्मा यशवंता. त्या दिवशी शनिवार होता, एकादशी होती. श्यामचा धाकटा भाऊ यशवंता आजारी असल्यामुळे शाळेत गेला नव्हता. श्याम व त्याचा दादा मात्र शाळेत गेले होते. पण घरी यशवंताचे दुखणे अचानक वाढल्यामुळे श्याम व त्याच्या दादाला घरी परत बोलावले. यशवंता दोन दिवस नालगुदाने आजारी होता, पण ते दुखणे त्याचे बरे झाले होते. आज पहाटेपासून त्याचे पोट जास्त दुखू लागले होते. पोट फुगू लागले होते. त्याला शौचास व लघवीला सुद्धा होत नव्हती. खेड्यात डॉक्टर नसल्याने घरगुती उपाय चालू होते. श्याम व दादा घरी आले तेव्हा खूप गर्दी झाली होती. काही वैद्य आले होते. यशवंता गडाबडा लोळत होता. त्याला खूप तहान लागली होती, पण त्याला कोणी पाणी देत नव्हते. त्याचे वय तेव्हा फक्त सहा वर्षे होते. आदल्याच दिवशी यशवंताला त्याच्या आईने रागवले होते. अंगणातली वाळत घातलेली चण्याची डाळ शेळी येऊन खाऊ लागली म्हणून यशवंताने तिला हक्कलली व डाळ एकसारखी करू लागला. तेव्हा त्यानेच डाळ खाल्ली आणि आता कोणाला कळू नये म्हणून तो डाळ एकसारखी करत आहे असे आजीला वाटले, म्हणून ती त्याला ओरडली व तिचे ओरडणे ऐकून सांधेदुखीने आजारी असलेली आई सुद्धा यशवंताला ओरडली. पण त्याने खरेच असे काही केले नसल्याने तो बाहेर जाऊन रडू लागला. असे आदल्या दिवशी घडले आणि आज तोच यशवंता मरणाच्या दारात पडला होता. नऊच्या सुमारास त्याचे दुखणे जास्तच वाढले. अशक्त आणि आजारी असलेल्या आईने यशवंताचे डोके मांडीवर घेतले होते. तिचे अश्रू थांबत नव्हते. त्या अवस्थेतही यशवंता क्षीण आवाजात आईला म्हणाला, आई, माझे डोके खाली ठेव, तुझी मांडी दुखेल, तुझे सांधे दुखतात ना, तू फक्त माझ्याजवळ बस म्हणजे झाले. यशवंताचे हे शब्द सगळ्यांच्या हृदयाला घरे पाडत होती. आईला आदल्या दिवशीची आठवण झाली. तिने मरणाला टेकलेल्या तिच्या बाळाचे चुंबन घेतले. त्यानंतर थोडा वेळ गेला आणि यशवंता राम राम म्हणत सगळ्यांना सोडून गेला. मरण प्रसंगीचे त्या दोघा मायलेकरांचे ते प्रेम खरंच त्याला तोड नाही. श्यामची आई म्हणायची की यशवंता पुण्यात्मा होता म्हणून एकादशीला गेला. पुण्यात्मांचे आकाशात तारे होतात असे श्यामचे वडील सांगायचे. त्यामुळे लहानपणी ही मुले देखील आकाशात पाहून तो तारा यशवंताचा असेल असे एकमेकांना सांगायचे.